बघा, एका मंदिराच्या फरशी कामासाठी रामरावांनी 2/7 भाग खर्च उचलला तर विलासरावांनी 1/7 भाग खर्च उचलला व उरलेला 16,800 रुपये खर्च सर्व गावकऱ्यांनी उचलला. तर मंदिराच्या फरशी कामासाठी एकूण किती खर्च झाला असा प्रश्न आहे. लक्ष द्या. रामरावांनी 2/7 भाग, इथं रामरावांनी उचललेला खर्च 2/7 भाग. आता गणित काय म्हणते? विलासरावांनी 1/7 भाग, विलासराव यांनी 1/7 भाग खर्च उचलला. ओके. आता उरलेला खर्च, उरलेला म्हणजेच 16,800 रुपये खर्च गावकऱ्यांनी उचलला. गावकऱ्यांनी उरलेला खर्च 16,800 रुपये उचलला. गणिताच्या उत्तराप्रत कसं जायचं सर, लक्ष द्या. रामरावांनी 2/7 भाग खर्च उचलला, विलासरावांनी 1/7 भाग खर्च उचलला. या दोघांनी, लक्ष द्या, या दोघांनी एकूण किती खर्च उचलला ते शोधण्यासाठी या दोन अपूर्णांकाची बेरीज करूया. जसं की 2/7 अधिक 1/7, इथं छेद समान आहे. छेदस्थानी 7 लिहा, अंशस्थानी असल्या 2 1ची बेरीज करा, म्हणजे 3/7. एकूण 3/7 भाग, एकूण 3/7 भाग खर्च हा रामराव व विलासराव यांनी उचलला. ओके. आता इथे एक गणिताची जादू लक्षात घ्या. 3/7 हे 7 एकूण भाग आहेत फरशी कामाचे. हे 7 एकूण भाग आहेत फरशी कामाचे, त्यापैकी 3 भाग खर्च रामराव आणि विलासराव या दोघांनी केला. मग आता 7 मधून 3 भाग वजा करा, 4 भाग उरलेत. 4 भाग उरलेत सर. हे उरलेले 4 भाग म्हणजेच हा उरलेला खर्च जो गावकऱ्यांनी केला किती? 16,800.
इथं लिहायचं भाग आणि इथं लिहायचं खर्च. हे उरलेले 4 भाग म्हणजेच हा उरलेला 16,800 खर्च, 4 भाग तो खर्च इथं दर्ज करा 16,800. तर कामाचे एकूण भाग 7 आहेत मित्रांनो, फरशी कामाचे म्हणजे 7 भाग म्हणजे एकूण किती खर्च, 7चा गुणाकार 16,800 सोबत 4चा प्रश्नासोबत म्हणजे 7 गुणिला 16,800 भागीला हे 4 गुणिला प्रश्न. ओके, आता लक्ष द्या, हा भाग द्यायचा आपल्याला 4 चूक 16. ओके, 4 चूक 16, 4 दोन्ही 8 आणि हे 2 0 या 42 वर, म्हणजे आता 7 आणि 4 200 यांचा गुणाकार 7 गुणिला 4 200 हा गुणाकार म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर 7 0 0 सर 7 0 0 आणि 7 दोन्ही 14 4 हाताला 1, 7 चूक 28 आणि 1 29,400 एकूण खर्च. एकूण खर्च बराबर 29,400 रुपये. ओके, फरशी कामासाठी झालेला हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.